आज आपण पाहणार आहोत बालकाचे हक्क व उल्लंघन. प्रस्तावना. बालक हा देशाचा भावी नागरिक आहे. लहान वयात त्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे, कारण तो दुर्बल आहे. बालकांच्या विकासाकडे विशेष लक्ष देणे कुटुंबाचे मुख्य कर्तव्य आहे. त्यांच्या प्रथमतः बौद्धिक, शारीरिक विकासाकडे विशेष लक्ष पुरवावे लागते. यानंतर शैक्षणिक विकास महत्त्वाचा आहे. बालकांना मूलभूत अधिकार जन्मतः प्राप्त झालेले आहे. बालकांना प्राप्त झालेले अधिकार त्यांचा पुरेपूर उपयोग होतो. बालक आजही अनेक अधिकारापासून वंचित आहे. ज्या वयात खेळणे, हसणे इत्यादी आनंद जीवनात असतो, त्याच वयात त्यांच्यावर कष्टाची कामे करण्याची वेळ येते. त्यामुळे बालक शिक्षणापासून वंचित आहे. त्यामुळे बौद्धिक व शारीरिक विकास खुंटतो. 1989 रोजी जागतिक शिखर परिषदेमध्ये बालकाच्या समस्येवर, अधिकारावर चिंतन करण्यात आले असून बालकांच्या अधिकारांचे व विकासाचे नियम पारित करून बालहक्क संहिता तयार करून संयुक्त राष्ट्राने स्वीकारली आहे. बालकांना प्राप्त झालेल्या मानवी अधिकाराची अंमलबजावणी करण्याकरिता प्रयत्न करण्यात आले आहे. यामुळे बालकांचे मानवी अधिकार कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. बालकांचे हक्क अबाधित राहावे व त्यांना त्यांचे उपयोग घेण्याकरिता अपंग बालक, मतिमंद बालक, विधी संघर्षग्रस्त बालक, कुपोषित बालक इत्यादी बालकांच्या प्रश्नावर लक्ष देऊन त्यांची जागतिक पातळीवर कारणमीमांसा करण्यात आली. 11 डिसेंबर 1998ला बालकांचा चाइल्डचा अधिकार या जाहीरनाम्यास भारताने मान्यता दिली आहे. बालकांचे आयुष्य सुखी व समृद्धी करण्याकरिता मानवी अधिकारांची गरज भासते. बालकांना त्यांचे अधिकार प्राप्त व्हावे व कोणताही बालक आपल्या मानवी अधिकारापासून वंचित राहू नये व त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची संधी प्राप्त करून देण्याकरिता मानवी अधिकार अधिनियम 1993नुसार राष्ट्रीय पातळीवर बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. बाल हक्क संस्था व कायदा 2005मधील बालकांच्या हक्काचे संरक्षण व्हावे म्हणून 2006मध्ये आयोगाची निर्मिती करण्यात आली. बालकांचे हक्क. बालक हा दुर्बल घटक आहे. त्याचा विकास व्हावा म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने बाल हक्क स्वीकारले आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 1995मध्ये बालकांच्या हक्काचा जाहीरनामा जाहीर केला. एक, धर्म, जात, वंश, लिंग, भाषा भेद बालकाबाबत करता येणार नाही. दोन, बालकाच्या वाईट व हिंसक कृत्यापासून रक्षण. तीन, बालक ज्या राष्ट्रात जन्मले त्या बालकास जन्मताच त्या देशाचे राष्ट्रीयत्व. चार, बालकांना शारीरिक, सामाजिक व मानसिक विकासाकरता संधी प्राप्त झाली आहे. पाच, बालकासोबत भेदभाव केला जाणार नाही. सहा, बालकांना सामाजिक गरजा प्रदान करण्यात आल्या. सात, बालकांना सक्तीचे व मोफत शिक्षण प्राप्त झाले आहे. आठ, बालकांना प्रेम व सहानुभूती मिळाली पाहिजे. एक, बालकांना जीवन जगण्याचा अधिकार. बालकांच्या जीवन जगण्याचा अधिकार त्यांच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. बालक स्वतंत्र व मुक्तपणे जीवन जगू शकते. बालकांना जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. दोन, संरक्षण अधिकार. बालकांचे कोणीही शोषण करणार नाही. कोणीही बालकाकडून जबरीने काम करून घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ, बालकाकडून कष्टाची कामे करून घेऊ शकत नाही. धोक्याच्या स्थळी कामे करणे इत्यादी ज्या ठिकाणी व स्थितीत बालकाचे शोषण होते अशा परिस्थितीत शोषणापासून त्याचे संरक्षण केले जाते. तीन, निर्णयाचा अधिकार. बालकांना निर्णय स्वातंत्र्य असून त्यांचे म्हणणे योग्यरित्या ऐकून घेतले जाते. बालकांना व्यक्तिमत्वाचा विकास करण्याचा अधिकार असून त्याकरिता संधी प्राप्त करून दिल्या जाते. योग्य वेळ त्याला निर्णय घेता येतो. त्याचा निर्णयावर बाधा आणता कामा नये. चार, विकासाचा अधिकार. बालकांना स्वतःचा विकास करण्याची संधी प्राप्त झाली आहे. सक्तीचे व मोफत शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. शिक्षण त्यांना त्यांचा अधिकार झाला आहे. 1, बाल कामगारांना शिक्षण. 2, बालिका शिक्षण. 3, अपंग व विशेष बालकांना शिक्षणाची संधी. 4, बाल कामगारांना शिक्षण. 5, सर्व शिक्षा अभियान. भारत सरकारने प्राथमिक शिक्षणाकरता 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना मुक्त व सक्तीचे शिक्षण अनिवार्य केले आहे. बालकांच्या हक्कांच्या संदर्भात काही घटनात्मक तरतुदी करण्यात आल्या आहेत. राज्यघटनेने बालकांच्या कल्याणाकरता अधिकार बहाल केले आहे. बालकांचे संरक्षण व्हावे व त्यांचे शोषण रोखण्याकरता घटनेने त्यांचे हक्क नमूद केले आहेत. 1, कलम 14. घटनेने सर्वांना समान अधिकार दिले आहे. बालकांना समान अधिकार प्राप्त झाले आहे. 2, कलम 15. कलम 15नुसार बालकाबाबत कोणताही भेद करता येणार नाही. 3, कलम 25. बालकांना कोणतेही धोकादायक स्थळी व धोकादायक काम करण्यावर बंदी घातली आहे. 4, कलम 23 व 28. लहान बालकांना काम करण्यावर बंदी असून त्यांच्याकडून काम करून घेण्यास बंदी आहे. 5, कलम 30. बालकांचे शोषण करणार नाही व शोषणापासून संरक्षण देण्यात येते. 6, बालकांचे शोषण रोखले जावे, त्याचे संरक्षण व्हावे म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने विशेष प्रयत्न केले असून त्याचा स्वीकार भारताने केला आहे. 1, बालकांना सुदृढ आरोग्य व तपासणी व लसीकरण. 2, बालकांना मोफत शिक्षण प्राप्त झाले आहे. 3, बालकांना खेळण्याची व्यवस्था व मनोरंजनाची सोय आहे. 4, बालकाकरता सकस आहार. 5, अपंग व विशेष बालकाकरता विशेष सेवा उपलब्ध. बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा. बालकावरील लैंगिक अत्याचार रोखण्याकरिता बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा नोव्हेंबर 2012मध्ये पारित करण्यात आला व बालकावरील लैंगिक अत्याचारात वाढ होऊ नये, त्यांना संरक्षण प्राप्त व्हावे याकरिता 18 वर्षे वयाखालील बालकांना संरक्षण देण्यात आले. बाल हक्कांचे उल्लंघन. बालक हा देशाचा कणा आहे. भारतात बालकांची संख्या 42%पेक्षा अधिक आहे. बालक दुर्बल घटक असल्यामुळे त्यांच्यावर अत्याचार होत आहे. बालकांना शोषणापासून रोखण्याकरिता व संरक्षणाकरिता विविध कायदे करण्यात आले आहेत. बालकांना जन्मतः मानवी अधिकार प्राप्त झाले, परंतु मानवी अधिकाराचे व त्यांना प्राप्त झालेल्या हक्कांचे उल्लंघन झाल्याचे अद्यापपर्यंत लक्षात येत नाही. 1, लैंगिक शोषण. मुलांच्या प्रेमळ साधेपणाचा फायदा समाजातील काही असामाजिक तत्वे घेत असतात. त्यांना आमिष देऊन, प्रेमाचे नाटक करून त्यांना आपल्या मोहपाशात अडकून लैंगिक अत्याचार केले जातात. बालकांना कायद्यांचे पाठबळ असताना सुद्धा त्यांच्या हक्कांना पायदळी चढवली जाते. बालकावर लैंगिक अत्याचार झाल्यावर मुलाचा व कुटुंबाच्या बदनामीचा विचार करता तक्रार करीत नाही किंवा कोर्टाकडे धाव घेत नाही. बालकाचा विनयभंग कलम 354 व बालकाशी अनैसर्गिक संभोग कलम 377 या कलमाचा समावेश असताना सुद्धा कायद्यांचा उपयोग केला जात नाही. बालक ज्या ठिकाणी कामे करताना तिथे बहुतांश बालकांचे लैंगिक शोषण केले जाते. एवढेच नव्हे तर बालिकांचे लैंगिक शोषण झालेले आपण नेहमीच ऐकत असतो. 2, कन्या भ्रूण हत्या. स्त्रीच्या गर्भातील गर्भ कन्येचा असेल तर गर्भपात केला जातो. गर्भलिंग परीक्षण विरोधात कायदा असताना सुद्धा गर्भाचे परीक्षण करून कन्या भ्रूणाची हत्या केली जाते. कायद्याचे पाठबळ असताना बालकांच्या हक्कांचे उल्लंघन केले जाते. 3, घरकाम करणारी बालके.
कौटुंबिक दारिद्र्य व बापाच्या व्यसनाधिकतेमुळे अनेक बालक श्रीमंताकडे घरकाम अल्प मोबदल्यात करतात. महिनाभर काम करून त्यांचे पालक घरमालकाकडून त्यांची मजुरी घेऊन जातात. लहान वय शिक्षण घेण्याचे असताना त्यांच्याकडून या वयात कामे करून घेतली जातात. तिथे त्यांच्या शिक्षणाचा हक्क हिरावून घेतला जातो. कुटुंबामध्ये लहान भावंड असेल तर थोरल्याला त्यांच्यावर लक्ष ठेवण्याकरता घरीच थांबावे लागते. बहुतांश हे चित्र आदिवासी भागात दिसून येते. चार, रस्त्यावरील बालक. अन्याय अपंग कुटुंबातून पळून आलेली बालक रस्त्यावर कामे करतात. बस स्टँड, रेल्वे स्टेशन इत्यादी ठिकाणी बूट पॉलिश करणे, प्लास्टिक जमा करणे, वृत्तपत्र विकणे, भीक मागणे इत्यादी. त्यामुळे बालक शिक्षणापासून वंचित राहतात. त्यांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवले जाते. पुढे हीच बालक लहान वयात व्यसनाधीन होतात. पाच, बालकामगार. कायद्याने बालकाकडून काम करून घेण्यास बंदी असताना सुद्धा कायद्याचे उल्लंघन करून शेतीवरील कामे, फटाक्याच्या कारखान्यातील धोकादायक कामे, काचेच्या बांगड्याच्या कारखान्यातील कामे इत्यादी करून घेतल्या जातात. बालवयात कामाची व अर्थार्जनाची जबाबदारी आल्यामुळे स्वतःचा विकास ही बालके करू शकत नाहीत. विकासाची संधी प्राप्त असताना सुद्धा विकास करू शकत नाही. अर्थात त्यांचा सन्मानपूर्वक व स्वतंत्ररित्या जीवन जगण्याचा अधिकार हिरावून घेतला जातो. बालकाचे अपहरण व तस्करी. बालकाकडून कामे करून घेण्याकरता बालकांची तस्करी केली जाते. बालकांचे अपहरण करणे, कुटुंबातून पळवून नेणे, प्रवासामध्ये असताना त्यांचे अपहरण करणे इत्यादी अशा अपहरण करून आणलेल्या बालकाकडून श्रमाची कामे करून घेतल्या जाते. आखाती देशामध्ये उंटाच्या शर्यतीमध्ये बालकांचा उपयोग केला जातो. उंट शर्यत जिंकण्याकरिता बालकांना त्यांच्या पोटाशी बांधतात व बालक जोरजोराने ओरडले की उंट जलद गतीने धावतो. अत्यंत वाईट व घृणास्पदरित्या बालकांच्या अधिकारांचे हनन केले जाते. बालकांना विविध अधिकार प्राप्त झाले आहे. याचा अर्थ तो सर्वच अधिकार वापरतात किंवा त्या अधिकाराचा उपभोग घेतात असा होत नसून अनेक वेळा त्यांच्या अधिकारांचे उल्लंघन होते. तेव्हा भारत सरकारने बाल हक्काच्या संधीची घोषणा करून बालकाच्या विकासावर आपले लक्ष केंद्रित केले आहे. देशामध्ये सुदृढ व जबाबदार बालक निर्माण झाला पाहिजे याकरिता अनेक कायदे पारित केले आहे. एक, बाल अधिनियम 2000, 2, बालविवाह विरोधी कायदा 1929, 3, कामगार प्रतिबंध कायदा 1938, 4, मुंबई बाल सुधार कायदा 1948. बालकावरील अत्याचार या नावे व त्याची योग्य काळजी घेण्याकरता बालन्याय अधिनियम 2015 लागू करण्यात आला. या कायद्यानुसार बालकांची विशेष काळजी घेऊन सुविधा प्रदान करण्यात येते. बाल न्याय मंडळ, बाल न्यायालय निर्माण करण्यात आले आहे. निष्कर्ष: एक, घटनात्मक बालकांना सर्व अधिकार असताना सुद्धा बाल हक्काचे उल्लंघन होत आहे. 2, बालकांना सक्तीने व मोफत शिक्षण असताना सुद्धा बालक शिक्षणापासून वंचित आहे. 3, बालकांना कायद्याचे संरक्षण असताना सुद्धा कायद्याचे उल्लंघन होत आहे, हे वरील निवेदनावरून दिसून येते. 4, बालकांना सामाजिक सुरक्षेचा अधिकार असून सुद्धा बालकांची सुरक्षा व संरक्षण योग्यरित्या होत नाही. 5, बालकांच्या अपहरण व तस्करीवर कायद्याने बंदी असताना सुद्धा बालकांचे अपहरण करून महानगरातील अपराधी टोळ्या त्यांच्याकडून भीक मागण्याचे काम करून घेते.
सहा, कायद्याने बालमजुरीवर बंदी घातली असताना अनेक ठिकाणी 18 वर्ष वयाखालील बालके काम करताना आढळून येते. सात, सकस आहार बालकांचा हक्क म्हणून सुद्धा अनिवासी भागातील बालके कुपोषित आहेत. आठ, बालकाकरिता सुदृढ आरोग्य असताना सुद्धा अनेक बालक सुदृढ आरोग्यापासून वंचित आहे. नऊ, घटनेतील बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्याकरिता, बालकावर होणारे अत्याचार रोखण्याकरिता बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली असताना सुद्धा बालकावरील अत्याचाराचे प्रमाण वाढतच आहे.